आकाशवाणी नागपूर, रेवती जोशी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. सर्व राज्य सरकारांनी आपापल्या राज्यातील पाकिस्तानी नागरिकांची ओळख पटवून त्यांना तात्काळ परत पाठवण्याची व्यवस्था करण्याचे निर्देश केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी दिले. ते आज सर्व राज्यांच्या मुख्यमंत्र्यांच्या बैठकीत बोलत होते. दरम्यान, महाराष्ट्रात राहणाऱ्या पाकिस्तानी नागरिकांनी येत्या अठ्ठेचाळीस तासात आपल्या देशी परत जावं, असे स्पष्ट निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. दरम्यान, पहलगाम दहशतवादी हल्ल्यात हात असलेले आसिफ शेख आणि आदिल गुरी या दोन स्थानिक दहशतवाद्यांची घरं आज जमीनदोस्त करण्यात आली. या दोघांसह इतर दहशतवाद्यांचा सुरक्षा दलांकडून कसून शोध घेतला जातोय. पोप फ्रान्सिस यांच्या पार्थिवावर उद्या अंत्यसंस्कार होतील. या पार्श्वभूमीवर उद्या देशभरात दुखवटा पाळण्यात येणार आहे. दरम्यान, पोप फ्रान्सिस यांच्या अंत्यसंस्कारात सहभागी होण्यासाठी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आज दोन दिवसांच्या व्हॅटिकन सिटी दौऱ्यावर रवाना झाल्या. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्याबद्दल अवमानकारक वक्तव्य करू नये, अशी ताकीद सर्वोच्च न्यायालयानं लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांना दिली आहे. नोव्हेंबर दोन हजार बावीसमध्ये भारत जोडो यात्रेदरम्यान अकोल्यात झालेल्या सभेत त्यांनी असं वक्तव्य केलं होतं. पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या सत्तावीस एप्रिल रोजी आकाशवाणीवरील मन की बात या कार्यक्रमाच्या माध्यमातून देश विदेशातील नागरिकांशी संवाद साधतील. दर महिन्याच्या शेवटच्या रविवारी होणाऱ्या या कार्यक्रमाचा हा एकशे एकविसावा भाग असेल. मुंबईत येत्या एक ते चार मे दरम्यान होणाऱ्या जागतिक दृकश्राव्य मनोरंजन शिखर परिषद म्हणजेच वेव्ज शिखर परिषद दोन हजार पंचवीस विषयी माहिती देण्यासाठी पुणे आकाशवाणी केंद्रात आज पत्रकार परिषद घेण्यात आली. आकाशवाणी पुणे विभागाचे उपमहानिदेशक अभियांत्रिकी अधीर गडपाले यांनी यावेळी पत्रकारांशी संवाद साधला. नागपुरातील वायुसेना नगर इथे हवाई दल संग्रहालयाचं उद्घाटन आज Air Officer Commanding in Chief Maintenance Command Air Marshal Vijay Kumar Garg यांच्या हस्ते करण्यात आलं. मंगळवार आणि शासकीय सुट्टी वगळता सर्व दिवशी हे संग्रहालय दुपारी दहा सकाळी दहा ते दुपारी दोन आणि संध्याकाळी चार ते सहा या वेळेत जनतेसाठी खुलं राहील. नागपूर महानगरपालिकेचे माजी स्थायी समितीचे माजी अध्यक्ष, रिपब्लिकन पक्षाचे तीनदा नगरसेवक, स्वातंत्र्य सेनानी, राज्य शासनातर्फे गुणवंत कामगार पुरस्कृत दिवंगत बाजीराव साखरे यांच्या स्मृतिदिनाचं औचित्य साधून पुतळा अनावरण समारोहाचं आयोजन करण्यात आलंय. लष्करी बाग मनपा शाळा परिसरात उत्तर नागपूरचे आमदार आणि माजी मंत्री डॉक्टर नितीन राऊत यांच्या हस्ते हा सोहळा होईल. विदर्भातील नागपूर, वर्धा, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये उद्या विजयाच्या विजेच्या कडकडाटासह वादळी पर्जन्यमान राहण्याचा इशारा असून नागपूरच्या प्रादेशिक हवामान केंद्रानं हा इशारा दिलाय. उद्या अकोल्यात मात्र उष्णतेची लाट कायम राहण्याचा इशारा देण्यात आलाय. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.